नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिलाई मशीनसाठी वादी कशी तयार करायची. जेव्हा बघा मी हा ऑर्गनायझरचा व्हिडिओ दाखवला होता ना शिलाईचे थ्रेड वगैरे ठेवण्यासाठी, तर त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती, त्यांची स्क्रीनशॉट पण मी लावते तुम्हाला स्क्रीनवरती. तर त्यांचं म्हणणं होतं कपड्याची वादी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ बनवशील का म्हणून, तर त्यासाठीच मी हा requested video घेऊन आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने नऊवारी साडीचा जो कपडा आहे ना तो मी इथे घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कॉटनचं कापड घ्या, कुर्तीचं घ्या, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल, अगदी साडीचं ब्लाऊज पीसचं घेतलं तरी पण चालणार आहे. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कपड्याची वादी कशी बनवायची शिलाई मशीनसाठी ते बघणार आहोत. ही रेडीमेड आहे, आता आपण घरी कशी बनवायची ते बघूया. तर नक्कीच तुमच्यासाठी आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर आपण ही जी रेडीमेड वादी आहे ना ही काढून घेऊया. आणि ही नायलॉनची असते बघा, तर हिला अशा पद्धतीची क्लिप येते नवीन म्हणजे रेडीमेड हिला. तर पहिल्यांदा आपण हीच बाहेर काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपण ही जी रेडीमेड वादी होती ना तिची जी क्लिप आहे ती फाकून घेतली थोडीशी टेस्टरच्या मदतीने आणि ती सिंपल अशा पद्धतीने काढून घेतली. आता ही जी वादी आहे ना हिच्या मापाचीच फक्त थोडीशी आपल्याला वाढव घ्यायची एखादी ईदभर वगैरे, कारण की आपल्याला ती गाठ बांधण्यासाठी वाढव कपडा पाहिजे ना त्यासाठी. तर बघा मी जी पहिली वादी आहे ना तिचं हे कापड पुरतंय की नाही, म्हणजे बरोबर येतंय की नाही ते चेक करून बघत होते. तर बरोबर पुरतंय, थोडंसं आपण वाढवच घेणार आहोत त्या वादीपेक्षा. तर सिंपल अशा पद्धतीने मी इथे विदाऊट मेजरमेंटच रुंदी घेतलेली आहे, तरी तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी लांबी रुंदी किती घेतलेली आहे ते. तरी तुम्ही अंदाजे तीन ते साडेतीन इंच रुंदी घेतली तरी पण चालेल. सिंपल जशी आपण कापडाची नाडी बनवतो ना तशी नाडी आपल्याला अगोदर ही बनवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी एक पट्टा कट केला आणि इथून थोडासा वाढव कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे थोडीशी वाढव पाहिजे आपल्याला त्यासाठी. तर बघा हा जोड आहे तो अगोदर आपण देऊन घेऊया. तुम्ही छोटे छोटे जरी तुमच्याकडे कापड असेल ना त्याचा जोड देऊन देऊन पण मोठी नाडी बनवू शकता या पद्धतीने. तर बघा अगोदर आपण हा जो जोड आहे ना तोच देऊन घेतलेला आहे आणि या जोडवरती पण आपल्याला दापटीप पण देऊन घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित पक्की राहावी त्यासाठी. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपली याचा अगोदर तुम्हाला नाडीचं माप सांगते मी किती घेतलेलं आहे ते. तर हे कापड मी फोल्डमध्ये ठेवलेलं आहे. फोल्ड घडी बघा इथं पन्नास इंच आहे, म्हणजे पन्नास प्लस पन्नास is equal to शंभर इंच लांबीचा आपल्याला इथे कपडा घ्यायचा आहे. आणि याची रुंदी तीन ते साडेतीन इंच घ्यायची आहे, ती पण मोजून दाखवते तुम्हाला बघा या पद्धतीने. आणि फोल्ड कपडा होता हे तुम्हाला इकडनं कळालं असेल बघा, तीन ते साडेतीन इंच रुंदी आहे. आता सिंपल आपण जशी नाडी बनवतो त्या टाईप आपल्याला ही दोन्ही बाजूने बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि अशी ही नाडी तयार करायची. आता ही जी रुंदी आहे फोल्ड करून राहिलेली ही राहिलेली आहे आपली अर्धा इंच आणि अर्धाच इंच पाहिजे आपल्याला, जास्तही नको कमी नको, कारण की बारीक नाडी वळल्या जाते आणि मजबूत पण होते या पद्धतीने, कारण की दोन्ही साईडने फोल्डिंग आलेली आहे बघा. आणि खूप दाट अशी आपली म्हणजे जाड नाडी आहे ती टिकाऊ अशी तयार होते, वादी म्हणा नाडी म्हणा.
तर याच पद्धतीने मी जी संपूर्ण जी नाडी आहे ना, साधी नाडी आपण जशी बॅगला वगैरे बनवतो ना बेल्ट वगैरे, सेम त्याच पद्धतीने ही जी नाडी ती अगोदर मी स्टिच करून घेते. तर चला राहिलेली पण नाडी स्टिच करून घेते.
तर अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, मी ही जी संपूर्ण नाडी आहे ना ती स्टिच करून घेतली आहे या पद्धतीने. अगदी सिंपल जशी आपण करतो ना सेम त्याच पद्धतीने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे अशा पद्धतीने एक गाठ बांधून घ्यायची. तुम्हाला जर मदतीला दुसरं कोणी असेल तर तुम्ही म्हणजे दुसऱ्याची पण मदत घेऊ शकता, पण मी एकटीनेच कसं करायचं ते दाखवते, कारण की मला मदतीला कोणीच अवेलेबल नसतं आणि कोणी करत पण नाही मदत. आता बघा ती आपल्याला अशा पद्धतीने हातावरती वळतो ना त्या टाईप अशी वळून घ्यायची बघा या पद्धतीने, एकच डायरेक्शन वळवायची म्हणजे बघा, आणि जास्त हे नाही करायचं, नाही तर मग काय होईल, जास्त टाईट होईल ती. तर या पद्धतीने गोल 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 आपल्याला ही जी नाडी आहे ना ती अशी रोल करून घ्यायची आहे या पद्धतीने. पूर्णच नाडी आहे ती पूर्ण हातावरती चोळून कडेपर्यंत आपण अशीच रोल करून घेऊ. आणि जास्त जर रोल वाटला तर अशा पद्धतीने ताणून घ्यायची, ती व्यवस्थित होते. आणि बघा किती गोल झालेली आहे. आता राहिलेली पूर्णच नाडी आहे ती मी याच पद्धतीने रोल रोल करून घेते या पद्धतीने. ठीक आहे.
आणि बघा किती मस्त गोल राऊंडमध्ये जशी रेडीमेड असते ना सेम त्या टाईपच आपली ही वादी बनून तयार होते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी पूर्ण जी नाडी आहे ना ती अशी रोल रोल करून तयार करून घेतलेली आहे या कडेपर्यंत. ठीक आहे. आता ती तुम्हाला अशी गोळा झाल्यासारखी दिसत असेल, कारण की तिचा आपण रोल रोल केलेला आहे त्यामुळे ती अशीच होते. नंतर सरळ टाईट केली की ती पुन्हा व्यवस्थित होते अशी या पद्धतीने ताणल्यावरती. पण ती आता अशीच गोळा झाल्यासारखी दिसणार आहे. आता ही आपण बांधलेली जी गाठ आहे ना ती सोडून घेऊ. आणि हा जो शेवटचा तोंड आहे ना हे हातातच ठेवायचं, नाही तर ते रोल रोल आपलं सुटून जाईल. मग बघा या पद्धतीने आपण ही रोल रोल करून घेतलेली आहे. आता ही जरी अशी गोळा झालेली दिसत असेल ना ती नंतर हाताने सरळ केली की ती सरळ होऊन जाते. आता यानंतर आपल्याला ती या पद्धतीने बघा इथून वळून घ्यायची आहे. हे जे दोन होल आहेत ना इथून, तर अशा पद्धतीने मी ती आतमध्ये घालून घेतलेली आहे बघा. तर हे जरी तुम्हाला असं दिसत असलं तरी ते लगेच क्लिअर होऊन जातं बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, इथून एक घातली. आता हा जो दुसरा पार्ट आहे ना, आता मदतीला कोणी असेल तर चांगलंच आहे, पण नाहीये माझ्याकडे इथं कोणी मदतीला आणि कोणी करतही नाही मदत, त्याच्यामुळे आपलं आपणच करायचं. तर मी ते एक टाचणी लावून घेतली.
तर या नाडीला आपण ते पिळे पिळे घातलेले आहेत ना हाताने केलेले, त्याच्यामुळे ती ना टाचणी लावली तरी पण राहत नव्हती. मी ट्राय करून बघितल्या, दो एक सोडून दोन तीन टाचण्या लावून घेतल्या मी, पण तरी पण आहे ना ते असे त्याचे पिळे आहे ना ते उलगडतच होते. मग मी असं ठेवून बघितलं तरी पण ते उलगडतच होते सारखे. मग म्हटलं काय करावं, मग पुन्हा मी त्या टाचण्या काढून टाकल्या सगळ्या, कारण की नंतर ते राहतच नाही म्हटलं काय करणार. मग ते काढून टाकल्या आणि त्याच्यानंतर म्हटलं चला नुसतं वजन ठेवून बघूया. तर मी ते वजनासाठी एक म्हणजे असं घेतली बरणी प्लास्टिकची, पण त्याच्याने काय हो राहील म्हणून वाटत नव्हतं, कारण की ते ओढलं की लगेच निघत होतं. मला पर्यायच कळत नव्हता म्हणजे एकटीने कसं करावं ते.
कारण की मी जी रेडीमेड नाडी आणतो ना मग वादी तिला असं काही नसतं आपण करायचं, ती डायरेक्ट पॅक बंद असते. पण हाताने बनवायची म्हटल्यावर आपल्याला सगळ्याच गोष्टी मॅनेज करणं नाही होत पॉसिबल, पण तरी पण शक्य होईल तेवढं मी माझं सगळं काम मी एकटीच मॅनेज करत असते. म्हणजे व्हिडिओ बनवण्यापासून कॅमेरा पण सेट करायचा मलाच एकटीला असतो, कॅमेरा सेट करायला पण कोणी नसतं, म्हणजे सगळं मी माझं काम मी स्वतः एकटीच करते. तर इकडचा पण दुसरा पदर सुटला तर तो पण मी पुन्हा वळून घेतला हातावरती बघा, कारण की ते दोन्ही टोक आहेत ना ते आपल्याला व्यवस्थितच पकडायचे आहेत. आणि बघा मी परत मग अशा पद्धतीने तो रोल रोल करून त्याच्यावरती एक वजन ठेवलं, तरी पण राहील म्हणून काही गॅरंटी नव्हती, पण म्हटलं चला आता कॅमेरा परत सेट करून आले. आणि जिथून आपण एका होलमधून एक वळवला होता ना पदर, तर त्याच्यावरती वजन ठेवलं आणि लास्टवाला पण वळून ठेवला होता. आणि बघा या पद्धतीने आपल्याला ही जी वादी आहे ना ती जो अगोदर व्हील आहे ना खालचा आपला मशीनचा तिथून वळून घ्यायचा आहे. तरी बघा वरतून वरचा भाग पुन्हा निसटला होता. मग म्हटलं चला इथं मशीनलाच बांधूया, मला अगोदर आयडिया आली असती तर एवढी मेहनत करावी नसती लागली. पण ती नंतर बेल्ट जेव्हा आता खालच्या म्हणजे व्हीलला चाकाला जेव्हा मी लावत होते तेव्हा लक्षात आलं, म्हटलं चला आता ही तुमच्यासोबत नक्कीच आयडिया शेअर होऊन जाईल. मला जशी तकलीफ झाली तशी तुम्हाला नाही व्हायची. तुम्ही डायरेक्ट सुरुवातीचा जो पार्ट आहे ना तो डायरेक्ट मशीनच्या वरती जिथं आपला धागा असतो ना तिथं बांधून घ्यायचा, म्हणजे एकटीनेच सगळं काही मॅनेज करता येतं. आणि अशा पद्धतीने दुसऱ्या होलमधून आपल्याला ही जी वादी आहे ना ती बाहेर काढून घ्यायची सिंपल. आणि काढल्याच्या नंतर आता जे आपण गाठ बांधलेला पार्ट आहे ना तो सोडून घ्यायचा, कारण की बघा मी कशा पद्धतीने बांधलाय, म्हणजे ववली ती बेल्ट ते पण बघून घ्या. आता जो सुरुवातीचा पार्ट होता ना गाठ बांधलेला तो मी इथे सोडून घेतला, त्याला टाचण्या पण होत्या काही एक दोन, त्या पण काढून घेतल्या. आणि यानंतर बघा आपली ही जी वादी आहे ना ती वाढवत घेतलेली आहे आपण, कारण की आपल्याला ती व्यवस्थित अशी ओढून ओढून घ्यायची, कारण की ती ताणते लगेच आपण हातावरती वळवल्यामुळे. आणि अशा पद्धतीने गाठ बांधून घ्यायची, जिथं वरच्या चाक आहे ना मशीनचं तिथेच मी इथे पक्की गाठ बांधून घेत आहे, म्हणजे अशी तात्पुरतीच गाठ बांधली पण एकच गाठ बांधून बांधून हे ओढून घेत आहे, म्हणजे आपल्याला माप कळावं त्याचं बेल्टचं. त्यासाठी बघा टाईट आहे की नाही ते पण मी चेक करते. आणि पुरं शक्य होईल तेवढं जेवढी ताकद असेल तेवढी लावून तुम्ही इथे गाठ अशी पॅक बांधायची आणि इथे एक मार्क करायचं बघा, म्हणजे लूज नको आहे, कारण की लूज असेल तर पुन्हा आपल्याला ती टाईटच करून घ्यावं लागेल. त्याच्यामुळे शक्य होईल तेवढी ती ताणती, कारण की पिळ्या मारल्यामुळं. मग मी जेवढी होईल तेवढी अशी गाठ बांधून घेतली आणि जिथं गाठ आली ना तिथे अशी मार्क केलं, म्हणजे एकच गाठ बांधलेली लक्षात ठेवा, पक्की गाठ का त्याच्यावरून दुसरी दिली नाही, फक्त एक मार्क करून घेते जिथे गाठ आली तिथे. अशा पद्धतीने आता हे बॅकला गेलं आहे मशीनचे, त्याच्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, पण तरी व्हॉइसओव्हर देऊन सांगते मी. तर बघा आता मी पार्ट सोडून घेतला, बघा जिथपर्यंत गाठ आली होती ना तिथपर्यंत मार्क केलेलं मला दिसतंय. आणि एक्स्ट्राची जी वादी आहे ती आपण कट करून घेऊया. आणि त्यानंतर बघा ही अशा पद्धतीने आपल्याला एकमेकांवरती ठेवून घ्यायची. तुम्ही हे सुई धाग्याने स्टिच करून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट मशीनने पण स्टिच करून घेऊ शकता. तर मी अगोदर सुई धाग्याने स्टिच करते आणि नंतर मशीनने करते. आता सुईमध्ये धागा ववायचा आहे तोपर्यंत पुन्हा इथं टाचणी लावून ठेवली.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ते सुईमध्ये ना चार पदरी धागा वळून घेतलेला आहे शिलाई मशीनचाच. आणि त्याच्या अगोदर आपल्याला आहे ना कडेकडेने टाके घालून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जशी पॅक गाठ बांधतो ना त्या टाईपच आपल्याला हे जे आहे ना ते शिवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही टाके व्यवस्थित घालता मजबूत राहील आपला हा बेल्ट आहे तो. तर या पद्धतीने मी अगोदर दोन्ही कडेकडेने टाके घालून घेत आहे आणि नंतर मग मध्ये पण घालून घेऊ. आणि शिलाई मशीनवरती पण टीप कशी मारायची ते पण दाखवते मी, पण अगोदर सुई धाग्याने स्टिच करू आणि मग तुम्हाला मी मशीनवरती पण दाखवते कशा पद्धतीने ते स्टिच करायचं आहे ते. म्हणजे दोन्ही याने स्टिच केलं तर ते आपलं मजबूत होईल, अजूनच वादी आहे ती. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला आणि कमेंटमध्ये पण मला नक्की सांगत जा. तुमच्या कमेंट वाचून माझा काम करण्याचा उत्साह अजून वाढतो, कारण की तुमचे खूप पॉझिटिव्ह असे छान छान कमेंट्स असतात आणि मी प्रत्येक कमेंट वाचत असते. तर बघा या पद्धतीने आपण ही जी सुई धागिने आहे ते अगोदर स्टिच केलं. आता हे बेल्ट थोडासा पुढे ओढून घ्यायचा आणि ते अशा पद्धतीने शिलाई मशीनने पण तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. आता बेल्ट नाही मशीनला आणि मोटरला पण लाईट नव्हती इथं, कारण की आमच्याकडे लाईटचा हमेशाच प्रॉब्लेम असतो. तर मी असंच व्हील फिरून फिरून स्टिच केलं.
तर बघा या पद्धतीने मी सुई आणि धाग्याने पण स्टिच केलं आणि शिलाई मशीनवरती पण स्टिच देऊन घेतली. जवळून दाखवते एकदम.
या पद्धतीने शिलाई मशीनने पण स्टिच केलं आणि सुई धाग्याने पण स्टिच करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे घालून घ्यायची,
जशी याच्यामध्ये वळून घेतली होती सेम बघा या पद्धतीने इथून वळून घेतली. आता खालून वळून घेऊ.
तर अगोदर कॅमेरा व्यवस्थित सेट करते, म्हणजे खालचं व्हील दिसत नव्हतं अगोदर, त्याच्यामुळे मागं सेट करून घेतलं. आणि या पद्धतीने वरतून तर आपण वळलेलीच आहे वरच्या व्हीलमध्ये मशीनच्या. आता खालचं जे फूट आहे ना तिथून आपण ही जी नाडी आहे वादी आहे ती वळून घेऊया व्यवस्थित. अशी वरतून बघायची अगोदर बरोबर आहे की नाही, अगोदर वरची नाडी वळून घ्यायची आणि नंतर खालच्या साईडने अशा पद्धतीने ती वळून घ्यायची. आणि बघा झाली. तर मैत्रिणींनो एकदम जवळून दाखवते, कारण की कॅमेरा पण मला सेट करायचा होता आणि दा बनवायचं पण मलाच होतं, त्यामुळे एकदम डिटेल तुम्हाला दाखवता नाही आलं तरी आत्ता एकदम जवळून दाखवते. बघा अशा पद्धतीने आपण ही जी दोरी आहे ती ह्याच्यामधून वळून घेतलेली आहे बघा खालपर्यंत. आता इकडनं पण दाखवते बघा अशा पद्धतीने, आणि ही या पद्धतीने वळून झालेली आहे बघा. आणि बघा म्हणजे रेडीमेड नाडीपेक्षा तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी कापडाची नाडी बनवू शकता. आणि तुम्हाला आता ही जर सैल वाटली ना ही नंतर पुन्हा एक चार आठ दिवसानंतर पुन्हा तुम्ही जिथून आपण कट केलं होतं ना तिथूनच कट करून घेऊ शकता, किंवा मग दुसरीकडूनही कट करून पुन्हा तो जॉईंट देऊन घेऊ शकता. म्हणजे आता मी तुम्हाला बसल्यावर सांगते, कारण की तसं एका हाताने पण समजून सांगता येत नाही, कारण की कॅमेरा माझा मोबाईल एका हातात आहे त्यामुळे. तर थोडीशी सैल वाटली की तुम्ही ती पुन्हा कट करून जोडून घेऊ शकता, जसं आपण अगोदर जोडलं होतं सेम त्याच पद्धतीने. आणि बघा अशा पद्धतीने आपली घरच्या घरी वादी आहे ती बनून तयार झाली आहे. कापडी वादी म्हणा किंवा दोरी, आणि ही वर्षानुवर्ष टिकते बघा अशा पद्धतीने.
तर मैत्रिणींनो वादी बसून झाल्याच्या नंतर आता शिलाई मशीन मी तुम्हाला चालवून पण दाखवते बघा.
या पद्धतीने अगदी व्यवस्थित चालू आहे बघा. आणि मी इथला धागा काढून घेतलेला आहे कारण की गुत्ता वगैरे होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला फक्त बेल्टच कसा चालतो ना, म्हणजे लावल्याच्या नंतर मशीन तेच दाखवण्यासाठी मी हे दाखवत आहे बघा. आणि हे चार आठ दिवसानंतर थोडंसं तुम्हाला लूज झालंय आणि वाटलं ना बेल्ट, तर तुम्ही कुठूनही समजा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची जिथून तुम्हाला कट करायचं असेल तिथून, आणि त्यानंतर तो अशा पद्धतीने जोडून घ्यायचं बघा एकमेकांवरती, म्हणजे बरोबर ते ना एक इंच जी नाडी आहे ती आपली वादी आहे ती कमी होणार आहे. तुम्ही असं नाही की इथे कट केला आणि इथे पण एक कट केला असं नका करू, मग जास्तच कमी पडेल आणि मग प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि एकदाच फक्त तुम्ही चार आठ दिवसानंतर एका ठिकाणी कट करून अशा पद्धतीने सुई धाग्याने स्टिच करून मशीनमध्ये स्टिच करा, म्हणजे वर्ष दोन वर्ष तिला काहीच होणार नाही, कारण की एकदम मजबूत अशी आपण ही कापडी नाडी हातावर वळून वळून बनवलेली आहे, ती वळवल्यामुळेच थोडीशी लूज होऊ शकते, त्यामुळं एकदाच फक्त तुम्हाला असं कट करून घ्यावं लागेल स्टिच करून, बाकी काही नाही. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्हाला ही आयडिया आवडली असेल आणि घरच्या घरी तुम्ही शिलाई मशीनसाठी ही जी वादी आहे ती बनवू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.